सर्वांना नमस्कार, मी कृष्णा. आज आपण the art of लेटिंग गो या पुस्तकाचा भाग 3 पाहणार आहोत. आता प्रत्येकजणच असा विचार करतं की मला ह्या जुन्या गोष्टी, विचार, वाईट भावना ह्या सगळं सोडून द्यायचे, पण हे जमत नाही, शक्य होत नाही. निश्चय तर प्रत्येकजणच करतात, पण प्रत्यक्षात अंमलात आणायचं अवघड होऊन जातं. अशक्य नाही आहे बरं का, अवघड आहे पण अशक्य नाही. आता यासाठी 9 कारणं आहेत, म्हणजे सर्वसामान्यपणे 9 कारणं आहेत. तसे तर इतरही भरपूर कारणं असू शकतात की आपण ह्या गोष्टी का सोडून देऊ शकत नाही. तर आता आपल्याला ह्या गोष्टी आपण का सोडून देऊ शकत नाही याचे 9 कारणं सविस्तर पद्धतीनं पाहायचे. चला, जर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी आवडत असतील तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स पण करू शकता. चला तर आपण सुरुवात करूया. सोडून न देण्यासाठी आपल्याला जी काही 9 कारणं असतात, शक्य होत नाहीत, अशी 9 कारणं कोणती आहेत? चला सुरुवात करूया. नंबर 1, आपण बदलाच्या शक्यतेला घाबरतो. आता बदलाची आणि बदलासोबत येणाऱ्या अनिश्चितीची आपल्याला भीती वाटत असते आणि मग आपलं मन आपल्यालाच काही प्रश्न विचारायला लागतं. बदलामुळं माझ्या आयुष्यात काही घडेल तर का? काय काय आपल्याला गमवावं लागेल? नव्या परिस्थितीशी आपल्याला जुळवून घेता येईल का? किंवा आपल्याला कुठल्या गोष्टीवरचं नियंत्रण तर आपण गमावणार नाही ना? का मग आणखी आपल्यावर जबाबदाऱ्या वाढतील? का मग मी एखाद्या वेळेस अपयशी होऊन जाईल? का माझ्यातल्या उणीवा, कमतरता ठळकपणे समोर येतील? आणि मग आपण त्या बदलाला विरोध करायला लागतो. मग परिस्थिती जैसे ती ठेवून पदरी दुःख येत राहतं आणि तरीही आपण त्यातच रुळून जातो. दुःख मनात दीर्घकाळ धरून ठेवतो, कारण ते आपल्या परिचयाचे असतं. आता बदल जर स्वीकारला तर त्या क्षणालाच आपल्यातला आत्मविश्वास वाढू शकतो आणि आपण नवीन गोष्टी करू शकतो. नंबर 2, आपण संधी गमावण्याला घाबरतो. अपयशी नात्याला भावनिकदृष्ट्या भरपूर वेळा कवटाळून बसतो, कारण कसंही करून आपल्याला ते नातं वाचवूच अशी आपल्याला आशा असते. तसंच ज्यावेळेस आपण अर्धवट शिक्षण सोडतो तेव्हाही आपण पुन्हा केव्हा तरी येऊन हे शिक्षण पूर्ण करूच असं आपल्याला वाटत असतं. आता याला म्हणतात फोमो, म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट, म्हणजे गमावण्याची भीती. आता फोमो काय करतो तर आपल्याला काही गोष्टींशी भावनिकदृष्ट्या इमोशनली अटॅच राहायला प्रोत्साहित करत असतो. म्हणजे त्या भावनिक गोष्टीला आपण सोडायलाच नाही पाहिजे याच्यासाठी आपल्याला प्रोत्साहित करतो. आता मुख्य अडथळा असा की पुढे जाण्याची किंवा चांगल्या अनुभवाच्या संधीला मुकण्याची आपल्याला भीती असते, तरीही आपण ती गोष्ट सोडू शकत नाही. त्यानंतर गुंतवणूक गमावण्याची भीती, म्हणजे आपण एखाद्या गोष्टीसाठी खूप वेळ, ऊर्जा, काही काही वेळा पैसेसुद्धा गुंतवलेले असतात आणि त्यातून तर काहीच निष्पन्न होत नाही, पदरी दुःख येतं, पण तरीही ती गोष्ट आपण पकडून ठेवलेली असते.
आता व्यवसायाच्या बाबत, शिक्षणाबाबत असं होतं, तसंच नात्याबाबतही असं होतं. कारण त्या नात्यातसुद्धा आपण बरेच वर्ष भावनिक ऊर्जा घातलेली असते, आत्मसन्मानाचीही गुंतवणूक केलेली असते आणि मग आपल्याला ते सोडावंसं वाटत नाही. नंबर 4, ढासळलेल्या आत्मविश्वासाशी संघर्ष. आता भरपूर वेळा आपल्यात जर आत्मविश्वास कमी असला की आपण आपली जे स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत, प्लस पॉईंट्स आहेत, ते आपण लक्षात घेतच नाही. मग आपण आपले मायनस पॉईंट, जे आपले उणीवा असतात, आपलं लक्ष त्याच्यावरच केंद्रित होतं आणि मग स्वतःलाच आपण मी बिनकामाचा आहे, मी ना करताय, माझा काही उपयोगच नाही असं आपण समजायला लागतो. आणि यातूनच मग आत्मदोषाची भावना वाढते, म्हणजे माझी चूक आहे. आणि तुटलेलं नातं असेल किंवा अपयशी व्यवसाय असेल किंवा अनेक काही घटक असतात, म्हणजे ते सुद्धा ह्या गोष्टीसाठी जबाबदार असू शकतात. पण जर आपल्यात आत्मविश्वास कमी असेल तर आपण स्वतःलाच दोष देत राहतो आणि जर मग आपल्याला ह्या गोष्टी सोडण्यासाठी अडचण यायला लागते. 5, आपल्याला आपली चूक मान्य करणं अवघड जातं किंवा आपल्याला आवडतच नाही. आता चूक ही दुसऱ्यांचीच होती अशी बहुतेक वेळा आपण गृहीत धरतो. मग आपला अहंकार आपल्याला ही चूक मान्य करूच देत नाही. मग आता जर आपली चूकच नाही आहे किमान स्वतःच्या नजरेत तरी, मग आपल्याला दुःख होणार नाही आणि आपण सहज त्या गोष्टीला मूव्ह ऑन करू, पास ऑन करू असं आपल्याला वाटतं. पण घडतं नेमकं उलटं. म्हणजे आपले विचार, समजुती, निर्णय आणि प्रत्यक्ष कृती यांचा परस्परांशी ताळमेळ बसत नाही आणि मग आपल्याला मानसिक ताण यायला लागतो, मेंटली स्ट्रेस यायला लागतो आणि मग स्वतःला सोडून बाकी सगळ्यांना दोषी मानायला लागतो. आपली चूक मान्य करणं हे आपल्या अहंकाराला लागलेली ठेस असते आणि ते शक्य होत नाही, म्हणून आपण मग भरपूर साऱ्या गोष्टी सोडू शकत नाही. नंबर 6, आपण धरून ठेवलेल्या ज्या गोष्टी आहेत आपल्याला आदर्श अशा वाटत असतात. म्हणजे बहुतेक वेळा काय होतं की आपण चांगल्या चांगल्या कथा, कादंबऱ्या, मूव्हीज हे आपण पाहत असतो आणि त्या सर्वांचा शेवट अतिशय गोड असतो. म्हणजे त्यातली हिरोईन, त्यातला हिरो हे जे आहेत हे सर्व संघर्ष करून शेवटी एक होत असतात आणि मग आनंदानं त्यांचं आयुष्य जगत असतात. मग तसाच एखादी बिझनेसमॅन असतो किंवा एखादी स्ट्रगलर असतो की तो खूप स्ट्रगल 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 करतो आणि सगळ्यात शेवटी मग अतिशय यशस्वी होऊन जातो. मग काय होतं की भूतकाळाचे आदर्शीकरण करत जातो आपण. मग आपल्याही आयुष्यात आपण तसंच करत असतो. म्हणजे याचा आपल्या मनावर प्रभाव तर होतोच, म्हणजे या मूवीचा, कादंबऱ्यांचा आपल्या मनावर तर प्रभाव होतोच, पण मग आपल्याही आयुष्यात काही घटना असतात, काही प्रसंग असतात की त्यात आपण वेगवेगळ्या पद्धतीने विचार करतो आणि आपण ते त्यातले आदर्श आपण पकडून ठेवत असतो.
आणि मग एखादी नातं अपयशी असलं तरी त्याच्यातल्या चांगल्या चांगल्या गोष्टी आठवून अरे यार हे परत एखाद्या वेळेस सुधरू शकतं असं आपल्याला वाटतं. किंवा एखादा बिझनेसही की आपण याच्यात असं केलं असतं तर आपण आणखी चांगलं झालं असतं असं आपल्याला वाटतं आणि आपण त्याला पकडून ठेवतो आणि परत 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 त्याच त्याच चुका करत राहतो. नंबर 7, को अहम आणि आपण धरून ठेवलेल्या गोष्टी. लाओत्सेंनी याबाबत अतिशय छान वाक्य सांगितलेलं आहे, आता ते आपण पाहूया. मी जेव्हा मी कोण आहे हा विचार सोडून देतो, मी जेव्हा मी कोण आहे हा विचार सोडून देतो तेव्हा मी जी व्यक्ती बनण्याची शक्यता आहे ती व्यक्ती मी बनतो. मी जेव्हा माझ्याकडे काय आहे हे सोडून देतो तेव्हा मला ज्याची गरज आहे ते मिळतं. आता हे वाक्य परत परत ऐका म्हणजे आपल्याला याचा अर्थ लक्षात येऊन जाईल. स्वतःची ओळख आपण विशिष्ट घटना, परिस्थिती, संघर्ष, श्रद्धा यावरून जोडतो. मग तेव्हा आपण काय करतो, त्या सगळ्यांच्या सापळ्यात अडकून पडतो आणि मग एका अपयशी नात्यावरून आपण सगळ्या नात्यात अपयशी होऊन जाऊ अशी मनात भीती बसते. तसंच नोकरीबाबतही होतं, व्यवसायाबाबतही होतं की माझी आता नोकरी गेली, मला मिळणारच नाही, आणि आता मी हा बिझनेस केला, आता याच्यात अयशस्वी झालो, आता मी पुढे होणारच नाही असं त्याला वाटत असतं. नंबर 8, नकारात्मक भावना व विचारांचं व्यसन. सर्वांनाच सकारात्मक भावनांचा आनंद घ्यावासा वाटतो, पण लक्ष मात्र नकारात्मकतेवर एकवटलेलं असतं. काही वेळा आपली चूक शोधण्यासाठी या नकारात्मक घटना, प्रसंगाचा विचार आपण करतो, त्या चुका परत परत करणार नाही. पण बऱ्याच वेळा नकारात्मकतेवर लक्ष केंद्रित होऊन आणि मग आपल्याला आपल्यासाठी ज्या त्रासदायक भावना आहेत, जे विचार आहेत, यांचाच विचार करत करत त्याचं व्यसन आपल्याला जडून जातं. आता मानसशास्त्रांच्या मते याला भावनिक व्यसनांचा प्रकार असं म्हणतात मानसशास्त्रज्ञ. पण मग आपण ह्या गोष्टी सोडू शकत नाही. आता व्यसन म्हणलं की आपल्याला सोडायला खूप त्रास होतो, तसंच मग हे भावनिक व्यसनही आपण सोडू शकत नाही. नंबर 9, संघर्षात टिकून राहणारा मेंदू. आता आपला मेंदू हा शारीरिक आणि मानसिक असे दोन्हीही हानिकारक जे अनुभव आहेत, म्हणजे नुकसानकारक जे अनुभव आहेत, हे लक्षात ठेवत असतो. आता हे कशासाठी, तर आपल्या जे आयुष्य आहे यातलं आपलं स्वास्थ्य आणि सुरक्षेच्या दृष्टीनं जे हानिकारक गोष्टी आहेत हे आपल्याला टाळता येतील किंवा त्यातून पार होण्यासाठी म्हणजे पुढं जाण्यासाठी आपल्याला काही मदत होत असते. मानसशास्त्र याला निगेटिव्ह बायस असं एक संज्ञा आहे.
आता याचे काही परिणाम होत असतात. या निगेटिव्ह बायसचे काय परिणाम होत असतात, तर आपले जे काही पूर्वज आहेत, हे पूर्वज कितीही संकटातून वाचलेले आहेत. म्हणजे पूर्वजांच्या तुलनेत म्हणजे मोठे मोठे पर्यावरणीय संकट आलेले होते आणि त्यातून ते वाचलेले आहेत. मग आता आपल्याला तसे पर्यावरणीय जे काही सुनामी, भूकंप, दुष्काळ ह्या कमी जाणवतात. नंबर 2, नकारात्मक बाबीवर लक्ष केंद्रित असताना सकारात्मक बाबीवर लक्षच जात नाही. या निगेटिव्ह बायसमुळं असंही होऊ शकतं की ज्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्याच्यावर आपल्याला लक्षच जाणार नाही. आणि नंबर 3, काही काही वेळा जिवंत राहण्याला प्राधान्य देणारं मन आपल्याला त्यांच्या उपयुक्ततेवरच, म्हणजे या निगेटिव्ह बायसमधून आपल्याला काय चांगलं मिळू शकतं याच्यावरच आपल्याला भर देत असतं. आणि भविष्यातील जे धोके आहेत यापासून आपण वाचू असं गृहीत धरून आपण ह्या निगेटिव्ह बायसला जे आहेत, निगेटिव्ह भावना ज्या आहेत, नकारात्मक भावना ज्या आहेत यांना आपण पकडून ठेवत असतो. आता नकारात्मकतेच्या नैसर्गिक कलावर मात करण्यासाठी आपल्याला मेंदूला नवनवीन सवय लावायची गरज असते, पण आपण काही हे करत नाही किंवा आपल्याला त्यातून बाहेर पडावं हे आपल्याला कळत नाही आणि मग आपण काय करतो, त्यात अडकून पडतो. आपण जर या नकारात्मक पैलूंचा फक्त व्यावहारिक उपयोगापुरतंच जर महत्त्व दिलं तर आपलं आयुष्य सुकर होऊ शकतं. सोडून देणं आणि आयुष्यात पुढं जाणं यासाठी 21 साधनतंत्र आहेत. आता ही कोणकोणती आहेत हे आपण पुढील भागात पाहू. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद.